नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. वसई विरार येथे सफाई कामगारांचा एल्गार. गांजाची तस्करी, अंधेरीतील दोघे गजाआड, मोहाडी पोलिसांची पाठलाग करत कारवाई. शिवसेनेचा Dhule ग्रामीणमध्ये 5 आणि साक्रीत 2 ग्रामपंचायतींवर निर्विवाद भगवा, हिलाल माळी. गुलशन उदासी यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्याची एसपींना मागणी. आणि Dhule तालुक्यातील 5 ग्रामपंचायती बिनविरोध, अन्य ग्रामपंचायतींतर्फे मैत्रीपूर्ण लढत. आता बातमीपत्र विस्ताराने. बेकायदेशीरपणे कामावरून काढलेल्या सफाई कामगारांना पुन्हा सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी वसई विरार महानगरपालिकेतील सफाई कामगारांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषण अखिल महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. वसई विरार महानगरपालिकेतील सफाई कामगारांना लॉकडाऊन काळात राबराब राबवून घेतलं आणि अनलॉक सुरू होताच बेकायदेशीरपणे कामगारांना कामावरून काढण्यात आलं. यामुळे आज 175 कामगारांवर उपासमार आली आहे. या निर्णयाविरोधात कामगारांनी दिनांक 19 नोव्हेंबर 2020 रोजी उपोषण केलं होतं. तेव्हा पालिकेने लेखी आश्वासन दिले होते. मात्र आज पावेतो या आश्वासनाची अंमलबजावणी झाली नाही. उलट पक्षी कामगारांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने या समस्येची दखल घ्यावी, त्यासाठी आज पुन्हा कामगारांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यात सफाई कामगारांच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील व उद्भवणाऱ्या समस्येला संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार युनियन तर्फे देण्यात आलाय. व कामगारांना कोणत्या कारणावरून काढण्यात आले या संदर्भात आमचे प्रतिनिधी योगेश साबळे यांनी उपोषणात बसलेल्या कामगारांतर्फे अधिक माहिती जाणून घेतली.
ताई, काय मागणी आहे तुमची?
आमचे जे 175 कामावरनं काढलेले पोरांना पुन्हा घ्यायचे म्हणून आम्ही इथे बसलेलो आहेत, कारण लॉकडाऊनमुळे मध्ये ते मुलांना कामावर घेतलं आणि नंतर पुन्हा काढण्यात आलं, न नोटीस देता काढण्यात आलं. आणि या कामगार आयुक्तांनी, इथे बसलेल्या आयुक्तांनी आणि ठेकेदारांनी खूप फसवणूक केलेली आहे की आम्ही गेल्या वेळी जेव्हा बसलेलो उपोषणाला तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं, लिहून दिलं की आम्ही तुमच्या कामगारांना परत घेतो कामावर, तरी सुद्धा या लोकांनी घेतलेलं नाही आहे. या 1 तारखेला ज्या मुलांना घेणार होते ते सुद्धा घेतलेलं नाही आहे, म्हणून आम्ही पुन्हा आंदोलन करतोय. आणि आमच्या कॉम्रेड शेरू वाघ उपोषणाला बसलेले आहेत, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत कामावर एक पोरं सर्व जोपर्यंत चढत नाही तोपर्यंत इकडनं आम्ही हलणार नाही आहेत. आणि या नगरपालिकेला, या आयुक्ताला आणि त्या ठेकेदाराला आम्ही हलवून जाणार आहेत. जर यांनी काही नाही केलं तर आज त्यांची नगरपालिका
लोकांचा पगार बाकी आहे.
पगाराचं नाही आहे. पण तुम्ही
तुम्हाला कामावरून काढून टाकण्याचं कारण काय?
मेन म्हणजे खरं म्हणजे <clears throat> कामगारांमध्ये मी स्वतः कामगार नाही, मी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष व आमची अखिल भारतीय कामगार युनियनचा मी जिल्हा कमिटी संघटक आहे. <clears throat> लॉकडाऊनच्या काळात महानगरपालिकेने 175 कामगारांना भरती केली होती आणि अनलॉक 1 सुरू होताच महानगरपालिकेने ह्या आदिवासी कामगारांना कामावर घेऊन आणि वापरून किमान 1.5 महिने कामगारांना काम करून घेतलं आणि कोणत्याही प्रकारची नोटीस न देताना महानगरपालिकेने ह्या कामगारांना काढून टाकलं. महानगरपालिकेने कामगारांना काढल्यामुळे महानगरपालिका कामगारांची पेटती चूल विझवण्याचं काम ह्या महानगरपालिकेने केलेलं आहे. म्हणून ह्या महानगरपालिकेच्या विरोधात मागे 19 नोव्हेंबरला महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर लागोपाठ 31 तास मी स्वतः आमरण उपोषण केलं होतं आणि इथला खासदार राजेंद्र गावित व इथली महानगरपालिकेचे आयुक्त गंगाधर डे, इथला ठेकेदार रवी चव्हाण, इथला ठेकेदार संखे ह्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कामावर घेण्यास तयार आहोत. इथले कामगार आयुक्त दहिफळकर यांनी देखील आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कामावर घेण्यास तयार आहोत, परंतु आज 2 महिने उलटून गेले, ह्या कामगारांना कामावर घेतलेलं नाही. 1 जानेवारी 2021 पासून सर्व कामगारांना कामावर घेण्यात येईल अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिलं होतं. काही कामगारांना संख्ये या ठेकेदारांनी सकाळी 6 वाजता कामावर लावलं आणि दुपारी 3 वाजता पुन्हा कामावरून काढून टाकलं. काही 5 कामगार आहेत, ह्या लोकांनी 6 महिने काम करून देखील त्यांचा एकही रुपया पगार दिलेला नाही मिळत. ह्या कामगारांनी काही नवीन कामगार आहेत, काही जुने कामगार आहेत, एकूण 175 कामगार आहेत आणि एकूण 175 कामगारांच्या प्रश्नावर आम्ही सातत्याने आंदोलनं करत आहोत, आम्ही सातत्याने संघर्ष करत आहोत.
इथल्या आयुक्ताने आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही इथल्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करू आणि सर्व कामगारांना न्याय मिळेल, परंतु इथल्या आयुक्ताने उलटं केलेलं आहे, इथल्या पोलिसांनी उलटं केलेलं आहे, आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. इथल्या ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. इथला ठेकेदार हा फार मोठा माणूस आहे, कुणाचा नातेवाईक असला तरी आम्ही घाबरत नाही. तू ज्याचा नातेवाईक असले तरी आमच्या मतदानावर तुम्ही निवडून आलेले आहेत. इथल्या ठेकेदाराला आणि इथल्या महापालिकेला आम्ही सांगण्याकरता आलेलो आहोत, आमच्या कामगारांची ताकद दाखवण्याकरता आलेलो आहोत. जोवर प्रत्येक कामगारांना कामावर घेत नाहीत तोवर आमचं आंदोलन असंच चालू राहील. आमचं या आयुक्तांना सांगणं आहे, इथल्या पोलीस प्रशासनाला सांगणं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका. आम्ही कामगार आहोत, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आम्ही ह्या जगाचे पोशिंदे आहोत. जर ह्या जगाचा पोशिंदा संपावर गेला, जर ह्या जगाचा पोशिंदा उपाशी राहिला तर तुम्ही उपाशी मरतील. आणि जर कामगारांच्या कुटुंबावर तुम्ही नांगर चालवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शेतकरी आहोत, तुमच्या सत्तेवर नांगर चालू हे लक्षात ठेवा. हे सांगण्याकरता आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. कामगारांचे हात वर आले पाहिजेत. कामगार एकता जिंदाबाद.
मुंबई आग्रा महामार्गावरील अवधान शिवारात कारमधून गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना Dhule मोहाडी पोलिसांनी पाठलाग करून पकडलंय. त्यांच्याकडून कारसह 3,46,000चा गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अंधेरीतून दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मोहाडी पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे काल दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही कारवाई केली. पथकाने दुपारी 4 वाजता अवधान शिवारातील सद्गुरू प्लायवूड अँड डोअर हाऊस समोर पाठलाग करून MH 05 BJ 3190 या क्रमांकाच्या कारला पकडले. कारची तपासणी केली असता डिक्कीत एका पिवळ्या रंगाच्या थैलीत एकूण 4 प्लास्टिक पिशव्यांमध्ये एकूण 10 किलो 161 ग्रॅम सुका गांजा मिळून आला. त्याची किंमत 40,644 रुपये एवढी आहे. पोलिसांनी कार चालक इरफान युसुफ अन्सारी व मोहम्मद रेहान मोहम्मद हानिफ कुरेशी राहणार अंधेरी मार्केट, अबू बखर पत्रेवाली चाळ, SV road, Ram मंदिराजवळ, अंधेरी पश्चिम, मुंबई या दोघांना ताब्यात घेतले. दोघे शिरपूरकडून मुंबईच्या दिशेने जात असताना त्यांच्याकडून 3 लाख रुपये किमतीची कार, 40,644 रुपयांचा गांजा व 2 मोबाईल असा एकूण 3,46,644 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधिकारी चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधिकारी प्रशांत बच्छाव, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, उपनिरीक्षक मुस्तफा मिर्झा, Police head constable Rajendra Marathe, Prabhakar Brahmane, Shyam Nikam, Shyam Kale, Ganesh Bhamre, Jitendra Wagh, Ajay Dabhade, Dheeraj Gavate, Kantilal Shirsat यांनी केली.
दिनांक 3 जानेवारी 2021 रोजी Dhule जिल्ह्यातील मोहाडी पोलीस स्टेशनची API Rajguru आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की दोन इसम एका प्रायव्हेट गाडीमध्ये गांजाची वाहतूक करत आहेत आणि त्या गाडीवरती महाराष्ट्र शासन असं स्टिकर लावलेलं आहे. तर नाकाबंदी दरम्यान त्यांना थांबवलं, त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे जवळपास 10 किलो इतक्या वजनाचा गांजा आम्हाला सापडून आलेला आहे. तर गाडी, गांजा आणि सर्व मुद्देमाल एकूण 3,46,000 असा मुद्देमाल त्यांनी जप्त केलेला आहे. आणि ही एक अत्यंत चांगली कारवाई आहे. हा गांजा मुंबई येथे विक्रीस जाणार होता अशी आम्हाला माहिती मिळते. Dhule पोलिसांचं हे एक यश आहे. गेल्या वर्षी देखील पूर्ण वर्षभरात 35 NDPSच्या कारवाया Dhule पोलिसांकडनं केलेल्या आहेत आणि यावर्षी देखील पहिल्या 3 दिवसातच 4 कारवाया Dhule पोलिसांच्या NDPSच्या बाबत झालेल्या आहेत. तर आम्ही हा प्रश्न जो आहे अत्यंत गांभीर्याने आम्ही याच्याकडे पाहत आहोत आणि ह्याच्यावरती पूर्ण नियंत्रण कसं आणता येईल त्याच्यासाठी जास्तीत जास्त कारवाया आणि त्याचप्रमाणे जनजागृती देखील आम्ही करत आहोत.
सर, हे जे पकडण्यात
हे जे दोन आरोपी आहेत ते अंधेरी मुंबई येथले राहणारे आहेत आणि त्यांचा आधीचा रेकॉर्ड आम्ही तपासण्याचं काम करत आहोत.
शिवसेनेचा Dhule ग्रामीणमध्ये 5 आणि साक्रीत 2 ग्रामपंचायतींवर निर्विवाद भगवा फडकल्याने आज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विजयी उमेदवारांचे अभिनंदन करत जिल्हा प्रमुख हिलाल माळी यांनी यथोचित सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. ग्रामपंचायत निवडणुकीचा 4 जानेवारी हा माघारीचा शेवटचा दिवस होता. माघारी अंती Dhule ग्रामीण मतदारसंघात मोरदड, आमदड, वजीरखेडे, रामी, बोरविहीर, कुर्मेपाडा आणि दारखेल निळगव्हाण या साक्री मतदारसंघात 2 अशा 7 ग्रामपंचायतींवर शिवसेनेचा निर्विवाद भगवा फडकला असून Dhule ग्रामीण चिंचवा आणि साक्री येथील उमरांडी या 2 ठिकाणी महाविकास आघाडी सत्तेत आली आहे. शिवसेनेने जोरदार मुसंडी मारून हे यश संपादन केले आहे.
या सर्व भावी सरपंचांचा आणि बिनविरोध निवडून आलेल्या सर्व सदस्य यांचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, संपर्क प्रमुख बबनराव थोरात, साक्री विधानसभा आमदार मंजुळा गावित, जिल्हा प्रमुख हिलाल माळीसह संपर्क प्रमुख अतुल सोनवणे, माजी जिल्हा प्रमुख भूपेंद्र लहामगे, माजी महापौर भगवान करंकाळ, माजी नगराध्यक्ष महेश मिस्त्री, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, आधार हाके, भूपेश शहा, महानगर प्रमुख प्रफुल्ल पाटील, युवा सेनेचे जिल्हा युवा अधिकारी पंकज गोरे, तालुका प्रमुख धनराज पाटील, चंद्रकांत म्हस्के, पंकज मराठे, हिम्मत साबळे, डॉक्टर सुशील महाजन, महिला आघाडी संघटक कविता क्षीरसागर, मराठा क्रांती मोर्चाचे मनोज मोरे, तालुका संघटक विलास चौधरी, देवराम माळी, अमोल सोनवणे, चंद्रकांत देवरे आदींनी अभिनंदन केले आहे. या सर्व सदस्यांचा शिवसेना जिल्हाप्रमुख हिलाल माळी यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्यात.
मी ज्ञानेश्वर माळी, मी रोहिदास भाऊ यांच्या प्रतिनिधी म्हणून सांगू इच्छितो की आमच्या गावाने आम्हाला जे बिनविरोध निवडून रामीवरती रामी ग्रामपंचायतीवर बसवलं आणि एक चांगली संधी दिली. राहिलेला विकास आम्ही अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाने गावाचा पूर्ण विकास भरून काढू आणि गावाला एक चांगलं एक वेगळं वळणावरती नेऊ अशी इच्छा व्यक्त करतो.
एकदम बरोबर, परफेक्ट. ग्रामपंचायत निवडणुकीचा काल शेवटचा माघारीचा दिवस होता. माघारी अंती Dhule ग्रामीण मतदारसंघामध्ये शिवसेनेचा निर्विवाद 5 ग्रामपंचायतींवर भगवा फडकला. मोरदड, आमदड, रामी, बोरवीर, कुर्मीपाडा तसेच साक्री, दारखेड, निमगव्हाळ अशा 7 ठिकाणी शिवसेनेचा निर्विवाद भगवा फडकलेला आहे. चिंचवार आणि साक्री येथील उमरांडी या ठिकाणी महाविकास आघाडी सत्तेत आलेली आहे. म्हणून आज सर्व भावी सरपंचांचा आणि नवनियुक्त सदस्यांचा आम्ही सत्कार करतोय. शिवसेनेने जोरदार मुसंडी Dhule ग्रामीण आणि साक्रीमध्ये मारली असून 15 तारखेला देखील अशाच पद्धतीने भरघोस यश शिवसेनेला मिळेल अशी सर्व सामान्य जनतेमध्ये चर्चा आणि तिचं एक फलित म्हणून आज आपण बघतोय की या 5 ग्रामपंचायत Dhule ग्रामीण आणि साक्रीमध्ये 207 ग्रामपंचायतीवर भगवा फडकलेला सर्वच नवनिर्वाचित सदस्यांचा आणि भावी सरपंचांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे. या ग्रामपंचायतींमध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून पालकमंत्री शिवसेनेचे आहेत आणि महाविकास आघाडीचं सरकार आहे, मुख्यमंत्री उद्धव साहेब आहेत, एक चांगल्या प्रकारे विकासाचा बॅकलॉग भरून काढता येईल आणि म्हणून एक चांगलं काम ज्या ज्या ठिकाणी जनता आमच्यावर विश्वास दाखवेल त्या त्या ग्रामपंचायतींमध्ये आम्हाला भरघोस विकास कामं करायची आहेत आणि त्या हिशोबानेच ही निवडणूक लोकांनी मनावर घेतलेली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका तथा प्रभाग क्रमांक 7 मधील नगरसेविका कशिश गुलशन उदासी यांचे पती गुलशन उदासी यांच्यावरील जो बेकायदेशीर आणि खोटा गुन्हा दाखल आहे तो मागे घ्यावा अशी मागणी नगरसेविका कशिश उदासी व सभापती सुनील बैसाने यांनी पोलीस अधिकारी चिन्मय पंडित यांची भेट घेत या संदर्भाचं निवेदन देण्यात आलंय. पोलीस अधिकारी चिन्मय पंडित यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की Dhule शहरातील कुमारनगर भागात ब्लॉक नंबर Q5 समोर रस्ता आहे व सदर रस्त्याचे काम महानगरपालिकेतर्फे प्रस्तावित आहे, परंतु सदर रस्त्यावर नागरिकांचे रहिवासी अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर आहे. या तेथील रहिवासी मूलचंद दलवाणी, सौ दलवाणी यांच्या घराच्या वॉल कंपाऊंड अतिक्रमण काढण्यात आले होते. मात्र पुन्हा या दलवाणी परिवारातर्फे वॉल कंपाऊंडचे काम सुरू करण्यात आले. याची विचारपूस गुलशन उदासी यांनी केली असता उलट पक्षी दलवानी परिवारातर्फे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली व रीना दलवानी यांनी गुलशन उदासी यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. हा गुन्हा बेकायदेशीर आणि खोटा असून याची चौकशी करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
7 मधील काल रोजी जो गुन्हा दाखल झाला 354चा, तो गुन्हा बेकायदेशीर आणि खोटा आहे. एखाद्या लोकप्रतिनिधी अतिक्रमण करू नका हे जर सांगण्यासाठी जात असेल आणि ते अतिक्रमण आहे हे जर सिद्ध होत असेल आणि त्याचा राग येऊन जर कोणी अशा पद्धतीचं महिलेला पुढे करून आणि विनयभंग केला वगैरे अशा जर गुन्हे दाखल करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये Dhule शहरातील नागरिकांना या पद्धतीची एक सवय लागून जाईल आणि आमच्यासारखे लोकप्रतिनिधी काम करत असताना आम्हाला अतिक्रमण काढण्यासाठी किंवा विकास काम करण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणून अशा प्रवृत्तीचा विरोध करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचा खोटा गुन्हा कुठल्याही नगरसेवकावर होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी तो गुन्हा खोटा आहे रद्द करण्यासाठी या ठिकाणी सर्व नगरसेवक आणि आमच्या भगिनी कशीजी उदासी यांच्या मिस्टरांवर जो गुन्हा दाखल झाला तो रद्द करावा यासाठी या ठिकाणी निवेदन द्यायला.
ग्रामपंचायत निवडणुकीअंतर्गत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा सोमवारी शेवटचा दिवस होता. त्यामुळे Dhule येथील शासकीय तांत्रिक विद्यालयात अर्ज मागे घेण्यासाठी उमेदवारांची गर्दी झाली होती. माघारी अंती Dhule तालुक्यातील चिंचवार, सांजोरी, दापुरा, दापुरी, ग्रुप आमदड व बोरविहीर या 5 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या. काही ग्रामपंचायतीत काही उमेदवारांची बिनविरोध झालेल्यांनी गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला.
Dhule तालुक्यातील 72 ग्रामपंचायतींसाठी 15 जानेवारीला मतदान होणार आहे. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 2560 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यात 48 अर्ज छाननीत अवैध ठरले होते. त्यामुळे 2512 उमेदवार रिंगणात होते. त्यात Dhule तालुक्यातील 72 ग्रामपंचायतींपैकी माघारी अंती 5 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्यात. त्यात चिंचबार व सांजोरी या ग्रामपंचायतींसह दापुरा, आमदड, बोरविहीर या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. अन्य जागेवर मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याने 10 ग्रामपंचायतींवर काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांनी दावा केला आहे. त्यात बिनविरोध झालेल्या ग्रामपंचायतींसह गरताड ग्रामपंचायतीतील 6 जागांचा समावेश आहे. या ठिकाणीही मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. तसेच निकुंभे येथेही 11 जागांपैकी 3 जागा बिनविरोध झाल्या आहेत व चौगाव गावातही 2 जागा बिनविरोध झाल्या आहेत. उर्वरित जागांसाठी मैत्रीपूर्ण लढत होणार आहे व पुरमेपाडा येथेही 11 जागांपैकी 5 जागा बिनविरोध झाल्या आहेत. येथेही निवडणूक होणार आहे.
सोनवणे, राहणार बोरवेल. 2021 ते 25 पर्यंतचं जे ग्रामपंचायत निवडणूक होती ती आमच्या गावामध्ये अगदी शांततेने बिनविरोध पार पडली आणि 11 उमेदवार गावाने जे ठरवले होते ते बिनविरोध आम्ही निवडून दिलेले आहेत. बाकी इतर जे फॉर्म होते त्यांची सगळ्यांची माघार झाली आणि बिनविरोध निवडणूक जाहीर झालेली आहे. तर आम्ही सर्व गावाचे सर्व समाज, जे दलित असो, आदिवासी असो, गवळी समाज असो, पाटील समाज असो, इतर कोणते सगळे समाज आम्ही एकत्र बसलो, गावाची मिटिंग घेतली आणि सर्व समाजांना प्रतिनिधी देऊन एक बिनविरोध एक चांगला आदर्श निर्माण करून दिलेला आहे गावामध्ये. आणि गावामध्ये ज्या काही विकासाच्या गोष्टी राहिलेल्या होत्या, पाण्याच्या मूलभूत सुविधा होत्या, काही शिक्षण वगैरे, आरोग्याच्या बाबतीत लाईट सुविधा, गटारी, नाले वगैरे या सर्व करण्याचा आम्ही गावाने संकल्प केलेला आहे. आणि जी आम्ही 11 लोकांची जे बिनविरोध सदस्य निवडून दिलेले आहेत त्यांच्यावर देखरेखसाठी पंचायतीचं चांगलं काम व्हावं यासाठी दक्षता समिती नेमलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीने कामकाज होईल अशी आम्हाला सर्व अपेक्षा आहे. आणि सर्व स्तरावरून गेल्या 30 वर्षापासून म्हणजे 1990 नंतर गेल्या 30 वर्षामध्ये गावाने एक इतिहास केलेला आहे आणि बिनविरोध निवडणूक लढून दिलेली आहे. तर हा आदर्श म्हणजे कुठे याच्यामुळे काय होईल, गावामध्ये भांडण तंटे होणार नाहीत, दंगली होणार नाहीत, एकमेकांचे मनं दुखावणार नाहीत, नाहीतर मग तेढ निर्माण होते, मग भांडणं होतात, मग बरंचसं वैमनस्य वाढतं, गावामध्ये शांतता राहत नाही. जे काही इतर जाती धर्माचे सगळे कार्यक्रम आपल्याला पार पाडायचे असतात अशा वेळेला मोठ्या अडचणी येतात. पण आता सर्व गाव एक दिलाने एक मताने एकत्र होऊन अगदी आनंदाने गुण्या गोविंदाने या 11 उमेदवारांना निवडून दिलेले आहे. एवढंच मी या
मी भिका विठ्ठल पाटील, निकुंबे, तालुका जिल्हा Dhule. आज आमच्या गावात ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलेलं आहे आणि आज शेवटचा दिवस होता माघारीचा. आम्ही जवळजवळ 60 वर्षापासून ग्रामपंचायत स्थापन झाली त्या दिवसापासून आमच्या गावाची निवडणूक बिनविरोध झालेली आहे. आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे कोणत्याही संस्थेचे इलेक्शन लागलेलं नाही आहे, परंतु दुर्दैवाने यावर्षी आमच्या गावात इलेक्शन लागलेलं आहे. तरी पण आम्ही 3 जागा आज बिनविरोध केलेल्या आहेत आणि परत बाकीच्या जागाही बिनविरोध करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याला यश आलं तर ठीक आहे, नाही तर या बाकी जागांचं इलेक्शन लागेल आणि ते आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात ते इलेक्शन लढू आणि कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही याबाबतची दक्षता घेऊ, एवढंच या निमित्ताने मी बोलतो.
पाटील गरताड आम्ही सर्व गावांनी मिळून ठरवलं आहे. आम्ही 4 जागा बिनविरोध केल्या आणि थोडे 2 जागा 5 जागासाठी आदिवासींचं राहिलं आहे आणि हरिजनांचं जे एक जागेचं राहिलं आहे ते बी जवळजवळ समजता सर्व गावा मिळून आम्ही 5 जागा राहिलेल्या आम्ही निवडून आणतो.
विकासासंदर्भात
विकासासंदर्भात आम्ही माननीय आमदार कुणाल बाबा यांच्या आमच्या गावाचेच रहिवासी आहेत ते, त्यांच्यामुळे आम्ही सर्व विकास कामं सर्व गाव मिळून आम्ही करणार आहोत.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. वसई विरार येथे सफाई कामगारांचा एल्गार. गांजाची तस्करी, अंधेरीतील दोघे गजाआड, मोहाडी पोलिसांची पाठलाग करत कारवाई. शिवसेनेचा Dhule ग्रामीणमध्ये 5 आणि साक्रीत 2 ग्रामपंचायतींवर निर्विवाद भगवा, हिलाल माळी. गुलशन उदासी यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घेण्याची एसपींना मागणी. आणि Dhule तालुक्यातील 5 ग्रामपंचायती बिनविरोध, अन्य ग्रामपंचायतींतर्फे मैत्रीपूर्ण लढत. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.